तिच्याबरोबर तिच्या मैत्रिणीचाही नंबर मागणारे. चार, अहो तिच्याही वेटिंग लिस्टमध्ये असतात असे चार.
बर हम्म.
बॉयफ्रेंड बीफ्रेंड बनवून ठेवेल, लग्नाचं मात्र खरं नाही. हितभर छाती टिचभर सीना, जितकी जरुरी तितकीच ताना. चॉकलेट हिरो आणि सिक्स पॅक आयुष्यभर पुरत नाही आणि म्हणूनच मुली बॉयफ्रेंडशी लग्न करत नाही.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा खूप छान अशी कविता घेऊन आलेलो आहे, जी की गुंजनताई पाटील यांनी सादर केलेली आहे. या मुलींना सारं कळतं या विषयावर ही कविता आहे. गुंजनताई पाटील महाराष्ट्रात प्रचंड व्हायरल कविता पुन्हा एकदा नवीन अंदाजात खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
जनरल परसेप्शन असतं की मुलींना किंवा बायकांना खूप काही कळत नाही. अनुभव असा आहे की मुलींना आणि बायकांना खूप काही कळतं आणि कधी कधी जरा जास्त कळतं. कवितेचं शीर्षक आहे या मुलींना सारं कळतं. कुणाचं कुणासाठी कुठे दुखतं, कुणाला कधी काय खुपतं, कुठे फक्त धूर उठतो आणि कुठे खरंच काळीज जळतं. खरंच सांगते, या मुलींना सारं कळतं.
क्या बात है.
प्रत्येक ठिकाणी मागे फिरणारे, प्रत्येक ठिकाणी मागे फिरणारे आणि प्रत्येक मुलीत जुगाड शोधणारे, गड आपल्याच ताब्यात सांगणारे, गड आपल्याच ताब्यात सांगणारे आणि तिच्याबरोबर तिच्या मैत्रिणीचाही नंबर मागणारे,
हम्म. क्या बात है.
स्वतःला बाजीराव समजणारे शिलेदार, स्वतःला बाजीराव समजणारे शिलेदार, अहो तिच्याही वेटिंग लिस्टमध्ये असतात असे चार.
हम्म हम्म. बर बर बर.
दुसऱ्याची गाडी आणि तिसऱ्याचा शर्ट, केलंय ना सगळ्यांनी असं कधीतरी? दुसऱ्याची गाडी आणि तिसऱ्याचा शर्ट, किती हो तुम्ही नॉनसेन्स. मुलींना डोळ्याची भाषा समजते, तिला असतो एक सिक्स सेन्स.
क्या बात है. वा वा वा.
मुलगी वयाच्या पुढे चालते हे तिला नैसर्गिक मिळतं. मुलगी वयाच्या पुढे चालते हे तिला नैसर्गिक मिळतं आणि खरंच सांगते, या मुलींना सारं कळतं.
क्या बात है. वा वा वा.
म्हणून उगाच त्रागा करायचा नाही. सल्ले लक्षात ठेवा, कधी तर कामात येतील. उगाच त्रागा करायचा नाही आणि गल्लीत चकराही मारायच्या नाही. उगाच त्रागा करायचा नाही आणि गल्लीत चकराही मारायच्या नाही. अहो अशा कुठे या पोरी पटतात?
हम्म हम्म.
यांना अशी रोजच भेटतात. आणि मग आत्ता लक्ष देऊन ऐका की एका गुलाबात पोरगी भाळली. रोहित, जर एका गुलाबात पोरगी भाळली हे तुमच्यासाठी बरं नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म.
बॉयफ्रेंड बीफ्रेंड बनवून ठेवेल, लग्नाचं मात्र खरं नाही.
क्या बात है.
पुढच्या वेळी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुमची दादही माझ्यापर्यंत पोहोचू द्या की कुणाची धाव कुंपणापर्यंत या मुली लगेच वेधतात.
वा वा,
कुणाची धाव कुंपणापर्यंत या मुली लगेच वेधतात. तुम्हाला हवी असते हूरपरी, मुली लेकराचा बाप शोधतात.
क्या बात है, वा वा,
तुम्हाला हवी असते हूरपरी, मुली लेकराचा बाप शोधतात.
हवी
ज्याचं त्याचं गणित असतं, ज्याचं त्याचं गणित असतं, ज्याला त्यालाच हे जुळतं.
हम्म हम्म
आणि खरंच सांगते, या मुलींना सारं कळतं.
क्या बात है,
कोण मनाचे इमले बांधतो, कोण स्वप्नात बंगले धावतो, कोणाच्या बापाचा पगार किती आणि कुणाच्या खात्यात उधार किती, सारं माहीत असतं.
बर बर
म्हणून उगाच थापा मारायच्या नाहीत आणि आनाभाकाही करायच्या नाहीत. अहो हितभर छाती टिचभर सीना, हितभर छाती टिचभर सीना, जितकी जरुरी तितकीच ताना,
ताना, बर बर
जितकी जरुरी तितकीच ताना.
ताना,
आपल्याच गुऱ्हाळी आपला चोथा, आपल्याच गुऱ्हाळी आपला चोथा, याला कुठं हे वळतं. आणि खरंच सांगते, या मुलींना सारं कळतं.
क्या बात है,
किती पसरायचं आणि किती सावरायचं मुलींना चांगलं ठाऊक असतं. किती पसरायचं आणि किती सावरायचं मुलींना चांगलं ठाऊक असतं. ती जीवनाचा हिशोब मांडते आणि याचं सारंच भाऊक असतं. प्रेम, करिअर, नोकरी, लग्न याचा कुठे हिशोब जुळतो? प्रेम, करिअर, नोकरी, लग्न याचा कुठे हिशोब जुळतो? नवरा आणि बॉयफ्रेंड यातला फरक मुलींना चांगला कळतो.
क्या बात है, वा वा वा.
चॉकलेट हिरो आणि सिक्स पॅक, चॉकलेट हिरो आणि सिक्स पॅक आयुष्यभर पुरत नाही आणि म्हणूनच मुली बॉयफ्रेंडशी लग्न करत नाही. जरा हसून बोललं ना,
काहींना उशिरा कळला, त्यांनी नंतर टाळा वाजवलं तरी चालतील.
चॉकलेट हिरो आणि सिक्स पॅक आयुष्यभर पुरत नाही आणि म्हणूनच मुली बॉयफ्रेंडशी लग्न करत नाही.
पुरत नाही.
जरा हसून बोलला ना की कामापुरतं मिळतं, जरा अजून बोलला ना की कामापुरतं मिळतं.
हम्म हम्म
आणि खरंच सांगते, या मुलींना सारं कळतं.
क्या बात,
पुढच्या वेळी ज्यांना प्रेम कळतं त्यांच्यासाठी की विश्वासाने हात धरतो त्याला बोलण्याची गरज नसते, विश्वासाने हात धरतो त्याला बोलण्याची गरज नसते.
हम्म हम्म
या हातातून त्या हातात एक धमनी सतत भासते. मुलींना हवा असतो विश्वास, मुलींना हवा असतो विश्वास. त्या डोळ्यात सागर दाटून बसतात, भाकरी परी करपत असताना काजळलेल्या तव्यापरी हसतात.
क्या बात है, वा वा वा.
तुझ्या तुझ्या नजरेत किंमत दिसू दे, तुझ्या नजरेत किंमत दिसू दे, तिला सारं विश्व मिळतं. आणि खरंच सांगते, या मुलींना सारं कळतं.
आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. खास अशाच नवनवीन कवितासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.